Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन video घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. बघा, जुलै महिना सुरू झालेला आहे. आज 1 जुलै 2024 बरोबर आजपासून 21 दिवसांनी गुरुपौर्णिमा आहे. तर अनेकांनी 21 दिवसांची सेवा करायला म्हणजे सुरुवात केलेली असेल. आता 21 दिवसांची सेवा काय असते, तर स्वामी चरित्र सारामृतची 21 पारायणं असतात, तारक मंत्राचं अनुष्ठान असतं. या व्यतिरिक्त गुरुचरित्र पारायणही तुम्ही यामध्ये करू शकतात किंवा माळजपाची देखील सेवा असते. रोज 11 माळा जप 21 तारखेपर्यंत मी काहीही अडचण म्हणजे करण्याचा पुरेपूर करण्याचा प्रयत्न करेल अशा संकल्पयुक्त सेवा ह्या असतात. तुमच्यापैकी अनेकांनी ह्या सेवा करायला सुरुवात केलेली असेल. पण बऱ्याचदा काहींच्या बाबतीत काय होतं की नेमकं 1-2 तारखेला त्यांचा मासिक धर्म आलेला असतो किंवा काहींना सुतक असतं आणि नेमकं त्यांचा मूड ऑफ होतो की अरे मला ही सेवा करायला जमलंच नाही. मग त्यांनी काय करायचं, तर तुम्ही इथून पुढे म्हणजे गुरुपौर्णिमेपासून गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही 11 दिवसांची देखील सुरुवात करू शकता. म्हणजे गुरुपौर्णिमेचा जो दिवस आहे तो 11वा दिवस येईल, 11वा दिवस येईल, तिथून मागचे 11 दिवस तुम्ही पकडायचे आणि तिथून 11 दिवसांची सेवा तुम्ही नक्कीच करू शकता. तेही शक्य झालं नाही तर तुम्ही 7 दिवसांची सेवा देखील करू शकतात संकल्प घेऊन. आता हे झालं 21 दिवसांची सेवा ज्यांना जमणार नाही त्यांच्यासाठी ह्या प्रश्नाचं उत्तर होतं. अनेकांनी विचारलं होतं की बाबा 21 दिवसांची सेवा करणं शक्य झालं नाही तर मग नंतर सेवा करता येते का, तर अर्थात करता येते. सेवेला तुम्ही कधीही सुरुवात करा. असं नाही की मग गुरुपौर्णिमा आहे म्हणूनच तुम्ही सेवा करा, मग आता गुरुपौर्णिमा होऊन गेली मग आता करूच नका. आपल्याला रोज सेवा करायची आहे. आपण स्वामींचे भक्त आहोत तर आपल्याकडून सेवेला हा खंड पडताच कामा नये. पण इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी ह्या ज्या म्हणजे विशेष तिथी असतात ना त्या महत्त्वाच्या ठरत असतात. त्या निमित्ताने आपण काहीतरी स्वतःला शिस्त लावून घेतो, स्वतः एक काहीतरी म्हणजे आपलं वेळापत्रक तयार करतो की नाही ह्या वेळेमध्ये मी ही सेवा करणार म्हणजे करणारच. त्यासाठी या सगळ्या गोष्टी असतात. बाकी सेवेला दुसरा कुठलाही नियम नसतो, तुम्ही कधीही सेवेला सुरुवात नक्कीच करू शकतात. हे झालं त्या संकल्पयुक्त सेवांचं. आता गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमा म्हणजे काय, तर आपल्याला आपल्या गुरूंना आपलंसं करायचं आहे. स्वामी महाराज आपले सर्वस्व आहे हे सगळं मान्य आहे, पण स्वामींना आपलं जर आपण गुरु बनवून घेतलं तर बघा आपले गुरुही तेच राहणार आहे, आपले देवही तेच राहणार आहे आणि आपलं सगळं काही स्वामीच असणार आहे. म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामींना तुम्ही आवर्जून गुरु करून घ्या. तुम्ही अगोदर कोणाला गुरु बनवलेलं असेल तर मग स्वामींना गुरु बनवू शकतात का, तर हो, अर्थात दत्त महाराजांनी 24 गुरु केलेले होते. आपण तर मनुष्य आहोत, त्यामुळे आपल्याला स्वामींना गुरु बनवता येतं. त्यासंबंधीचा video नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. पण गुरु बनवण्यापूर्वी आपल्याला एक छोटीशी सेवा करायची आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या स्वामी महाराजांचं गुरुपद जे आहे ते फक्त ह्या जन्मापुरतं मिळणार नाही, तर पुढचे जे काही आपण जन्म घेणार आहोत त्यासाठी देखील ते आपल्यासाठी म्हणजे गुरुचं छत्र आपल्यावर कायम राहणार आहे. त्यासाठी ही एक सेवा करायची आहे.
आता ही सेवा किती मिनिटाची आहे तर फक्त 5 ते 7 मिनिटाची ही सेवा असणार आहे. ज्यांना काहीच करणं शक्य नसेल त्यांनी ही 5 ते 7 मिनिटाची सेवा आवर्जून करा. गुरुबळ तुमचं मजबूत होणार आहे. ज्याचं गुरुबळ मजबूत असतं त्याच्या पत्रिकेतील कितीही ग्रह तारे खराब असू द्या, गुरुबळ जर मजबूत असेल तर सगळ्या काही गोष्टी आपोआप घडून येत असतात. कारण गुरुचं ज्याच्या पाठीशी बळ असताना त्याला कुठल्याही अडचणी येत नाही. त्या व्यक्तीच्या ज्या अडचणी आहे त्या सोडवण्याचं काम स्वतः गुरु करत असतात. तर तुम्हाला गुरुचरित्रातील एक अध्याय वाचायचा आहे, त्याने आपल्याला गुरुची कृपा लाभणार आहे. तो अध्याय आहे 9वा अध्याय. बघा, गुरुचरित्रातील जो 9वा अध्याय आहे, जर तुम्ही पारायण केलेलं असेल तर तुम्हाला त्यातली कथा ठाऊक असेल, पण अगदी थोडक्यात सांगते, अजिबात तुमचा वेळ घेणार नाही. बघा, त्यात एक धोबी असतो. आता दत्त महाराजांचा म्हणजे श्रीपाद रूपामध्ये जेव्हा ते होते ना, तेव्हा तिथे हा धोबी म्हणजे त्यांना नमस्कार वगैरे करायचा, सगळं काही त्यांचं जे काही काम पडेल तिथे तो सगळं काही करायचा. असंच एक दिवस काय झालं, आता याच्या मनामध्ये शुद्ध भाव होता, फक्त सेवा करायची. त्याच्या मनामध्ये मला पैसा मिळू दे, मला संपत्ती मिळू दे असं काहीही नव्हतं. अगदी स्वच्छ मनाने तो म्हणजे सेवा करत होता. गुरूंनी म्हणजे आपल्या श्रीपाद स्वामींनी त्याला विचारलं पण होतं की तुला काय हवं आहे, तर तो काहीही नको असं म्हणाला होता. एक दिवस काय होतं, तो धोबी होता, तिथेच तो नदीवर जेव्हा त्याचं काम करत होता तेव्हा समोरून एक होडी आली. त्यामध्ये एक म्हणजे राजा राणी बसलेले होते आणि त्या दोघांच्याही अंगावर खूप आभूषणं होती आणि ते पाहून थोडा वेळाकरता ह्या धोब्याच्या मनामध्ये एक इच्छा निर्माण झाली की माझ्याकडेही असं असतं तर किती बरं झालं असतं. पण हे त्याच्या मनात आलं तेव्हा त्यानंतर त्याला ही देखील जाणीव झाली की अरे, आपण सेवा करत आहोत आणि तरीही आपल्या मनामध्ये काहीतरी लालच निर्माण झाली आणि हे आपल्या हातून खूप मोठं पाप झालं. त्याला लगेच त्या गोष्टीची जाणीव झाली. आता श्रीपाद स्वामींनी त्याच्या मनात काय चाललेलं आहे हे ओळखलं. आता त्याला असं वाटलं की आपल्याकडून खूप मोठं पाप झालं, पण श्रीपाद स्वामींनी त्याला सांगितलं, तुझी काय इच्छा मनोकामना आहे ते तू मला सांग, मी नक्कीच तुझी पूर्ण करेल. त्यावर त्याने सांगितलं की माझ्या मनात थोड्या वेळासाठी असा विचार आला, पण तरीही मला तुम्ही कायमचे गुरु म्हणून हवे आहात, हीच माझी सगळ्यात मोठी इच्छा आहे. गुरूंनी त्याला सांगितलं की तू जेव्हा पुढचा जन्म मिळेल ना तेव्हा तुला म्हणजे तू राजा होशील असं त्यांनी आशीर्वाद दिला. पण त्यानंतर तो धोबी काय म्हणाला की मला फक्त तेवढं नको, तर तुम्ही देखील मला प्रत्येक जन्मामध्ये हवे आहे असं काहीतरी करा. त्यावेळेस श्रीपाद महाराजांनी सांगितलं की जेव्हा तू राजा होशील तेव्हा मी नृसिंह सरस्वतीचा अवतार घेऊन तुला दर्शन देणार आहे, तुझी इच्छा मी नक्कीच पूर्ण करणार आहे. आणि बघा, तुम्ही जेव्हा गुरुचरित्र पारायण कराल तेव्हा 50वा अध्याय वाचा, त्यामध्ये तसा उल्लेख देखील केलेला आहे. त्यानंतर ह्या धोब्याला श्रीपाद स्वामींनी जेव्हा नृसिंह सरस्वतींचा अवतार घेतला तेव्हा दर्शन दिलेलं आहे आणि त्या धोब्याला देखील सगळं काही आठवलेलं आहे. आता अशा प्रकारची ही गोष्ट होती. आता बघा, मनुष्य म्हटलं तर आपल्याला पैसा, आपली प्रॉपर्टी व्हावी किंवा मग आपलं स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण व्हावं, आपल्या इच्छा पूर्ण व्हाव्या असं प्रत्येकाला वाटतं आणि त्यात गैर काहीही नाही.
कारण जगण्यासाठी पैसा हा गरजेचाच आहे, पण हा पैसा कमवण्यासाठी आपण काहीतरी काळा बाजार करायचा, कुणाची तरी फसवणूक करायची, कुणाला तरी लुटायचं, कुणाच्या तरी हक्काचं हिसकावून घ्यायचं हे चुकीचं आहे. आपण स्वामींकडे आमची परिस्थिती सुधारू द्या असं नक्कीच मागायचं, पण त्या हे वेड्या वाकड्या मार्गाने नाही, तर आमच्या कष्टाने, एवढंच आपल्याला सांगायचं आहे. अशा पद्धतीने आपल्या ज्या काही इच्छा आकांक्षा ज्या आहेत त्या देखील ह्या अध्यायाने पूर्ण होणार आहेत. त्यासोबत स्वामी महाराजांचा आशीर्वाद आपल्याला प्रत्येक जन्मात लाभणार आहे, फक्त ह्या एका अध्यायामुळे, आणि त्यामुळे आपल्याला हा अध्याय वाचायचा आहे. बघा, सर्वप्रथम आपला हेतू असाच असायला हवा की तुम्ही माझे कायमस्वरूपी गुरु राहा, कारण जेव्हा ते आपले गुरु राहतात तेव्हा पुढच्या सगळ्या गोष्टी आपोआप घडून येतात. त्यामुळे स्वामींना ही एक विनंती करायची आहे. आता तुम्हाला आजपासून करणं शक्य होणार असेल तर तुम्ही आजपासून ही सेवा करा. असं नाही की तुम्ही 11 दिवस करा, 21च करा, किंवा काही जण उद्या बघणार असतील, परवा, जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघणार आहात तेव्हापासून हा अध्याय वाचायला सुरुवात करा. तर गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला करायची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता. ती सेवा कधीही तुमची वाया जाणार नाही, कारण फक्त 5 ते 7 मिनिट तुम्हाला या सेवेसाठी लागणार आहे. आता बघा, या सेवेसाठी नियम काय आहे. महिला पुरुष दोघंही वाचू शकतात, कुठलंच बंधन नाही. विद्यार्थी असाल विद्यार्थीही वाचू शकतात, वृद्ध व्यक्ती असेल त्याही वाचू शकतात. त्यानंतरचा पुढचा नियम असा की आता हा अध्याय वाचण्यासाठी तुम्ही डायरेक्ट गुरुचरित्राची ती जी पोथी आहे 1 ते 53 अध्यायाची ती काढू नका. कसं असतं की ती पोथी खूप म्हणजे तिचं विशेष महत्त्व आहे. ती साधं पुस्तक नाही की आपण घेतलं आणि कधीही वाचलं आणि कुठेही बसून वाचलं. त्यामुळे त्याचं पावित्र्य आपल्याला राखायचं आहे. त्यामुळे अगदी 7 किंवा 8 रुपयाला किंवा जास्तीत जास्त 10-12 रुपयाला तुम्हाला 9व्या अध्यायाची छोटीशी पोथी मिळेल, ती घरी घेऊन या, त्यातून वाचा. पण आता अशी अडचण आहे की मग ताई आम्हाला मिळालंच नाही, मग आता काय करू, आमच्याकडे गुरुचरित्र आहे, वाचू का? हो, तुम्ही वाचा, पण मग तुमच्या मोबाईलवर जर तुम्हाला गुगलवर सर्च केलं तर तुम्हाला त्यामध्ये देखील तो अध्याय मिळून जाईल. त्यामुळे शक्यतो गुरुचरित्र ग्रंथ काढून वाचण्याचं तुम्ही शक्यतो टाळावं, पण अगदीच गरज पडली तर तुम्ही काढा, परंतु त्याचं पावित्र्य तेवढं राखायलाच हवं. सकाळी सकाळी वाचून घ्यायचं आणि ती पोथी आपण व्यवस्थित झाकून ठेवून द्यायची, एवढी एक काळजी आपल्याला घ्यायची आहे. मांसाहाराचं म्हणाल तर ही सेवा जर तुम्ही संकल्पयुक्त करणार असाल, मी 11 दिवसांसाठी करेल, 21 दिवसांसाठी करेल, तर मग 21 दिवस 11 दिवस तुम्हाला मांसाहार पूर्णपणे बंद करायचा आहे. ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे फक्त ह्या सेवेकरता, म्हणजे एवढ्या कालावधीसाठी. त्यानंतर पुढचा नियम कांदा लसूण वगैरे, तर त्याची इथे काही आवश्यकता नाही. फक्त 11 किंवा 21 दिवसांसाठी ब्रह्मचर्य आणि मांसाहार हा पूर्णपणे तुम्हाला बंदच ठेवायचा आहे, एवढं या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्या. या व्यतिरिक्त बाहेरचं खाऊ का, तर शक्यतो बाहेरचं खाणं टाळायलाच पाहिजे, पण कुठे गरज पडली तर तुम्ही नक्कीच खाऊ शकता. अशा पद्धतीचे हे नियम आहे. याची सांगता कशी करायची, तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमच्याजवळ कुठे स्वामींचा मठ असेल, दत्त महाराजांचं मंदिर असेल, तर तिथे एखादं श्रीफळ ठेवायचं, 11 रुपये, 21 रुपये किंवा यापेक्षा जर तुमची परिस्थिती स्वामींच्या कृपेने चांगली असेल तर यथाशक्ती तुम्ही दानधर्म नक्कीच करू शकतात. अशा पद्धतीने आपली सांगता देखील अगदी सोप्या पद्धतीने होणार आहे. स्वामी आपल्याकडे कधीच काहीच मागत नाही, आपण जे काही देतो त्याचा स्वीकार करतात आणि त्या बदल्यात आपल्याला भरपूर देत असतात. हा अनुभव तुमचाही असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. आजची माहिती तुम्ही ऐकलीच असेल, सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली आहे, पण शंका असेल तर कमेंट करून विचारा, त्याचं उत्तर देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.